आज आपण सिम्पल ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, फिटिंग करायच्या अगोदर आपल्याला हे सगळं मोजून पाहायचं आहे. शोल्डर, खालचं हे मोंढा हे बरोबर आहे की नाही, काच बटन पट्टी सगळं हे व्यवस्थित अगोदर सुरुवातीला शोल्डर जोडण्याच्या अगोदर हे परफेक्ट असं आहे की नाही हे असं हे मोजून पाहायचं आहे. नंतर आपण ह्याला नंतर शोल्डर जोडून घ्यायचं आहे. अशी ही आपण फिटिंग करण्याच्या तुम्ही जर नवीन असाल तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरू शकता, कारण सुरुवातीला तुम्हाला एवढा अंदाज येत नाही. तर आपण हे अशी ट्रिक वापरून व्यवस्थित अशी आता आपण काय करणार आहोत, आपले आता आपण सगळं जोडून घेतलेलं आहे. आता आपली राहिलेली आहे बाही. आपण बाहीला व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं आहे. आपण सगळं फ्रंट वगैरे मागचं जोडून ठेवून दिलेलं आहे. आता आपण बाही जोडून अशी हे व्यवस्थित करून घ्यायची आहे. तुम्ही जसं मागचा आणि पुढचा भाग व्यवस्थित करून घेतला आहे त्याच प्रकारे हे बाही आपण दोन्ही बाही असं एकावर एक ठेवून असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल तुम्हाला की तुमची बाही कमी जास्त असेल तर तुम्हाला ती कळेल एकावर एक ठेवल्यामुळं की कुठं कट म्हणजे जास्त असेल तर कट करून टाकायची, व्यवस्थित माप घ्यायचं दंड म्हणजे तुमची बाही व्यवस्थित बसती की नाही ते सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि ह्या खालच्या साईडला तुम्ही व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची बाही एकदम सरळ एका लाईनीत अशी येते, नाही तर मग मागं पुढं होते. तर तुम्ही ही ट्रिकसुद्धा वापरू शकता. अशी ही आपल्या ब्लाऊजची फिटिंग आपण करणार आहोत. स्टेप बाय स्टेप व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहोत फिटिंग कशी करतात, मी कशी फिटिंग करते. तर मी ह्या पद्धतीने सगळं पाहून मागचा पुढचा भाग पाहते आणि नंतर बाही दोन्ही बाही एकावर एक ठेवून सगळं हे पाहून घेते. मध्ये एक म्हणजे एक सेंटरला खून करून घ्यायचे, म्हणजे कचका मारायचा, म्हणजे काय होतं तुम्हाला तिथून बाही जोडायला सोपी पडती. तर या पद्धतीने तुम्ही असा कचका करून घ्यायचा. या पद्धतीने तुम्ही बाही सेट करून ठेवू शकता. आणि ब्लाऊज फिटिंग खूप सोपी पद्धत आहे. मी जी ही फिटिंग करते खूप सोपी, तुम्हाला टेप वापरायचा नाही, जुनं आहे ते ब्लाऊजवरूनच आपण ही फिटिंग करणार आहोत. हे असं व्यवस्थित एकावर एक ठेवलं की आपल्याला कळतं की आपण म्हणजे एक्स्ट्रा कप आहे, कमी जास्त झालेलं असेल तर ते साईडचं आपण कट करून टाकायचं. तर असं हे सगळं करून घेतल्यावर आपण जोडणार आहोत फ्रंट.
असं हे जोडून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल तुम्हाला समजेल की आपली फिटिंग परफेक्ट येणार आहे, आपलं कमी जास्त काहीच होणार नाही. तुम्हाला बिनधास्त राहता, म्हणजे तुमचं ब्लाऊज पण चांगलं बसेल, कमी जास्त होणार नाही. शोल्डरसुद्धा आपण सगळं चेक केल्यामुळं काय होतं, शोल्डर कमी जास्त होत नाही, बाही कमी जास्त होत नाही. अशी ही आपली फिटिंगची पद्धत आहे. त्याच्यामुळं आपले ब्लाऊज आपण गिऱ्हाईकाला दिले तर कधीच वापस येत नाहीत. तर तुम्ही ही स्ट्रिक वापरत जा, म्हणजे तुमचेसुद्धा ब्लाऊज खूप छान येतील आणि तुम्हाला पण आत्मविश्वास येईल की तुमचं ब्लाऊज खूप छान आपण सगळं करेक्ट असं सगळं मोजून पाहिलेलं आहे, कुठेही कमी जास्त होणार नाही. तर ही आहे आपली स्ट्रीक व्यवस्थित. तुम्ही आता आपण काय करायचं आहे, आपण पायपिंग पट्टी तयार करून ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये दोरी टाकून तीसुद्धा व्यवस्थित अशी दोरी टाकून आपण ही पायपिंग तयार करून घ्यायची आहे. आणि ही मी पायपिंग जे अस्तरचं अस्तर आहे त्याचीच मी पायपिंग बनवलेली आहे, कारण जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो ब्रॉकेटचा आहे आणि थोडंसं जाड आहे, तर ते म्हणजे गळ्याला टोचण्याची सुद्धा शक्यता असते. त्याच्यासाठी तुम्ही पायपिंग जर म्हणजे तुमच्या अस्तर जर परफेक्ट मॅच असेल तर नक्की अस्तरचीच करत जा. म्हणजे एकतर तुमचं डिझाईनचं ब्लाऊज आहे आणि पायपिंग तुम्ही प्लेन लावू शकता. पायपिंग खूप छान दिसते, उठून दिसते आणि टोचतसुद्धा नाही. तर हे अशा पद्धती ज्या बारीक बारीक छोट्या छोट्या पद्धती आहेत त्या तुम्ही ट्राय करू शकता आणि खूप उपयोगी अशा ह्या स्ट्रिक आहेत, तुम्ही त्या वापरू शकता. परत एकदा आपण हे काच बटन गोटपट्टी लावायच्या अगोदर काच बटन पट्टी आपण व्यवस्थित करून घ्यायची. गळा पाहायचा वाकडा तिकडा आहे का, नसेल तर डायरेक्ट आपण लावून टाकायची आपली पायपिंग पट्टी. ह्या अशा गोष्टी केल्याने काय होतं, तुमचं ब्लाऊज बऱ्याचदा खूप जणांच्या काच बटन पट्ट्या एक छोटी एक मोठी होती, तर ती या गोटपट्टी लावायच्या अगोदर तुम्ही जर मोजून घेतली तर ती असं कधी होत नाही. आणि पायपिंग पट्टी लावताना फक्त गोल आकाराच्या तिथं थोडंसं असं वरची पट्टी ताणून धरायची, म्हणजे जिथला तो गोल जो आकार आहे तो व्यवस्थित येतो आणि तो असा वाकडा तिकडा होत नाही, एकदम परफेक्ट असं दाबून बसतं. तर ही पण स्ट्रिक तुम्ही वापरू शकता तुमच्या ह्याच्यामध्ये. आता आपली पायपिंग पट्टी लावून झाल्यावर आपण काय करायचं आहे, हे टंचन आपण काढून टाकणार आहोत आणि साधं फूट लावणार आहोत.
आता जिथं तुमचे गोल आकार आलेले आहेत, वरची पट्टी कट न करता आतली जी मार्जिंग आहे ती थोडी थोडी कट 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 करत राहायचं. म्हणजे काय होईल की तुमचं जे गोल ते जिथं जिथं ते गोल आकार आहे तिथं बरोबर ती पट्टी आपली दाबून बसती. तर तुम्ही ती एक स्ट्रिप वापरू शकता. असं गोल ठिकाणी वर तोंड होत नाही म्हणजे पट्टीचं, तर त्यासाठी तुम्ही ते स्ट्रिप वापरा. पायपिंगसुद्धा छान बसते. अशी आपण ही ब्लाउजची फिटिंग एकदम सिंपल साधी, कोणतीच कटकट न करता, म्हणजे एफर्ट न जास्त डालता आपण ही फिटिंग करत असतो आणि ब्लाऊज पण परफेक्ट येतात. तुम्ही ट्राय करत जा, ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुमची फिटिंग कशी आली. आणि अजून तुम्हाला काही नॉलेज पाहिजे असेल तर खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे, कटिंगचे आहेत, टिचिंगचे आहेत, तुम्हाला ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता, पाहू शकता. तर हे अशी आपली पाहू शकता पायपिंग पट्टी छान अशी झालेली आहे. आता आपण सेंटर काढून, सेंटर म्हणजे काय, एक दोन्ही आपण हे असं हे करून घ्यायचं आणि हे तिथं आपण एक खून करून घ्यायची, म्हणजे ते झालं आपलं सेंटर. त्यालाच म्हणतात ब्लाऊजचं सेंटर काढायचं. तर आपण हे असं हे एकावर एक ठेवायचं आणि आता या साईडने सुद्धा आपण तसंच करायचं आहे. पाहू शकता आपण आता हे दोन्ही एकावर एक ठेवलेलं आहे आणि पाहायचं आहे आपलं परत एकदा आपण मोंढा वगैरे बरोबर आहे की नाही ते चेक करायचा. आणि जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा अगदी करेक्ट एकावर एक असं धरूनच आपण तिथं एक कट देणार आहोत. म्हणजे आपल्याला छाती मोजताना खूप म्हणजे मदत होती की त्याच ठिकाणावरून आपल्याला छाती मोजायची आहे. पाहू शकता मोंढा आपण अशा प्रकारे पकडतो आणि तिथं एक खून करून घ्यायची आणि कात्रीने एक तिथं कट द्यायचा. म्हणजे काय होईल, तुम्हाला छाती मोजताना तर बरोबर ते छातीच्या फ्रंटपासून ह्या कटपर्यंत पकडायचं, तिथून सोडायचं आणि ह्या कटला आपण या कटला पकडायचं, जी मधली असते ती मार्जिंग असते. अशी ही पद्धत आहे फिटिंगची, खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला मोंढा छाती बरोबर काढता येते या पद्धतीने. पाहू शकता ते सोडलं आणि या इकडून ह्या कटला पकडलं. पाहू शकता आपली एकदम परफेक्ट अशी फिटिंग आलेली आहे. आता आपण जोडणार आहोत. बाहीसुद्धा आपण सेंटरपासूनच जोडायचं. सेंटर म्हणजे काय, शोल्डरचं आपण एकमेकाला शोल्डर जोडतो त्यालाच आपण सेंटर म्हणतो. आणि जिथं कट दिलेलं असतं आपण सेंटर काढलेलं असतं बाहीचं तिथून, आणि समोरच्या साईडला थोडंसं म्हणजे एक्स्ट्रा सोडायचं, कारण जो आपला खड्डा असतो समोरचा त्याच्यासाठी ते कधी कधी ब्लाऊज म्हणजे वरची बाही कमी पडती, तर त्याच्यासाठी थोडंसं असं पुढं सरकून घ्यायचं आणि नंतरच ती बाही जोडायची, म्हणजे दोन्हीही इक्वल येते मागची आणि पुढची. त्यासाठी ही एक ट्रिक आहे, ती तुम्ही फॉलो करू शकता. म्हणजे तुमची बाही कमी जास्त होणार नाही, दोन्ही साईडला तेवढीच पुरेल. अशी ही पद्धत आहे आपली टीचिंगची. व्यवस्थित असं तुमचं बाही पण दोन्ही साईडला तेवढीच तेवढीच येते, तर तुम्ही या पद्धतीने बाही जोडू शकता. परत दुसऱ्या साईडने सुद्धा या पद्धतीने असं जोडून घ्यायचं आहे. पाहू शकता दोन्ही बाही आपली तेवढीच आलेली आहे. आता कमरेचं सुद्धा आपण जुन्या ब्लाऊजची कंबर आणि नवीन ब्लाऊजची कंबर एकावर एक ठेवायची आणि जिथून म्हणजे आपली फिटिंग आहे तिथं अशी खूण करून घ्यायची. म्हणजे तुम्हाला दोनच लाईनमध्ये दोनच याच्यामध्ये टिपामध्ये तुमची फिटिंग बरोबर येते, तुम्हाला जास्त वेळ घालायची गरज नाही, दोरा वाचतो, वेळ वाचतो. असे या पद्धतीने फिटिंग केली तर तुम्ही ही पण स्ट्रिक वापरू शकता, नक्की ट्राय करू शकता.
दोनच लाईनमध्ये आपली फिटिंग कव्हर केलेली आहे आपण. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि कमेंट्स करत राहा की तुमचं ब्लाऊज या अशा या पद्धतीने फिटिंग केल्यामुळं चांगलं आलं, आवडली पद्धत तर नक्की नक्की तुम्ही कमेंट करत राहा. अशा आपली ही सरळ लाईन आपल्याला ब्लाऊजची आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सोपी पद्धतीने आपण फिटिंग सांगितलेली आहे. आता आपण ही आपली फिटिंग झाल्यावर परत एकदा आपण छाती मोजून पाहायची, आपली करेक्ट आली की नाही चेक करायचं. छाती आपली एकदम करेक्ट आलेली आहे तर आपण असे ही आपल्या ब्लाउजची फिटिंग आपण केलेली आहे. आणि आपण याला मशीनचे हुक म्हणजे आय बनवणार आहोत, कारण हुक लावायला फक्त हुक लावलं की संपलं, तर ते पण तुम्ही पाहू शकता. कमी वेळेमध्ये आय बनतात. पाहू शकता एकदम लाईनमध्ये एकदम कुठंच कमी जास्त नाही, मोंढ्याच्या दोन्ही साईडला आपली फिटिंग एकदम एका लाईनीमध्ये सरळ अशी आलेली आहे.
एकदम परफेक्ट असा आपलं ब्लाऊज तयार झालेला आहे. कंबरसुद्धा छातीसुद्धा व्यवस्थित सगळं चेक करायचं, नंतरच आपण ब्लाऊज गिऱ्हाईकाला द्यायचं. म्हणजे ब्लाऊज गिऱ्हाईकाला दिले परफेक्ट एक बसतं. कुठंच आपण चेक केल्यामुळं आपल्याला पण आत्मविश्वास असतो की समोरच्याला ब्लाऊज देताना कुठंच कमी जास्त होणार नाही. पाहू शकता एकदम एका लाईनीत सरळ अशी आपली ह्या टीप आलेल्या आहेत. तर तुम्ही ही फिटिंग नक्की ट्राय करू शकता. अशी ही सोपी पद्धत आहे फिटिंगची. अशा तऱ्हेने आपलं ब्लाऊज पूर्ण तयार झालेलं आहे. परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा.